नमस्कार, जी न्यूज चॅनलच्या ठळक बातम्यात सर्व दर्शकांचे स्वागत. आज ठिकठिकाणी देशाच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वर्षातील शहात्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात संपन्न. आज देशात ठिकठिकाणी खाजगी व शासकीय कार्यालयात देशातील पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वर्षातील शहात्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात संपन्न करण्यात आला. आज सकाळपासूनच वरुणराजाने आपली कृपादृष्टी दाखवत पावसाच्या सरीने वातावरण थंड केले होते. परंतु तरीही पावसाला न जुमानता सर्व शासकीय, निमशासकीय व खाजगी कार्यालयात शहात्तरवा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी चिमुकल्यांसह तरुणी, तरुण व ज्येष्ठांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. अनेक ठिकाणी स्वातंत्र्य दिन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आल्याचे निदर्शनास येत होते. नागपूर पोलीस आयुक्त कार्यालयात आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन सोहळा पार पडला. पाहूया त्याची काही दृश्य.
नमन गार्ड सांगीन तरेगे तर संगी नमन गार्ड साधन नमन गार्ड बगल स साधन.
आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. अठ्ठ्याऐंशीमध्ये पी एस I मर्द हे शिपाई त्यांची सेवा झाली असून सध्या हायकोर्ट येथे.
आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या नियमित बातम्यांचा अपडेट असाच घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.